हो, जय शिवराय सर.
जय शिवराय, बोला.
सर, आता तुम्ही शेतकऱ्यांना उघाड सांगितले, तर आता जे पूर्ण शेड्यूल आहे समोरचा, जे समोरचा समजा सात आठ दिवसाचा, तर ते काय राहणार सर आणि काय परिस्थिती राहणार, तर त्याबद्दल एक अंदाज द्यावा तुम्ही सर शेतकऱ्यांना.
हं, हं. नक्कीच. उघाड म्हणजे धोका कमी होते दोन दिवसाकरता.
हो.
आज थोडा उत्तर महाराष्ट्राला धोका कमी होतोय, खानदेशचा धोका कमी होतोय आणि पूर्व विदर्भातला धोका कमी होतोय.
हं.
आज जर तेवीस सप्टेंबरचं आपण जर शेड्यूल पाहिलं ना, तर आज मध्य महाराष्ट्र आणि पश्चिम महाराष्ट्र मराठवाड्यामध्ये थोडाफार का होईना कमी आहे.
हो.
आणि विषय असा आहे की आता थोडे थंड वारे सुटणार आहेत मराठवाड्यामध्ये, विदर्भामध्ये, पश्चिम महाराष्ट्रामध्ये आणि खानदेशामध्ये.
हो.
म्हणून चोवीस आणि सप चोवीस सप्टेंबरला आणि पंचवीस सप्टेंबरला पावसाची जी काही तीव्रता आहे, प्रत्येक शब्दावरती लक्ष द्या, जो काही जोर होता ढगफुटीचा, जो काही अलर्ट होता, रेड अलर्ट असतील, येलो अलर्ट असतील, ढगफुटीचे जे काही संकेत होते, मेघगर्जन असतील, हे आता दोन दिवसाकरता बंद होत आहेत.
हो.
म्हणजे हे शंभर टक्के सर्वदूर पाऊस जो आहे तो ह्या दोन दिवसासाठीच बंद होतोय.
हां. हां, हां.
नंतर पाऊस येणार नाही असं काही नाही. सव्वीस तारखेला पूर्व विदर्भामध्ये मराठवाडा आणि विदर्भ सरळ सरळ सांगायचं म्हटलं तर पुन्हा अलर्ट्स आहेत.
हां, हां.
म्हणजे चोवीस पंचवीस नॉर्मली आपली जुलैसारखा फगारा फुगारासारखी आहे, ज्यामध्ये ज्यांना कोणाला समजा थोडी नॉर्मली कामं करायची असतील, रोड काठचे खडे करणं, रायलगी मळयंत्र जात असेल काही ठिकाणी रोडच्या बाजूला वगैरे, तर असे कामं करता येईल शेतकऱ्यांना.
हं.
पण सत्तावीस तारीख ही हिंगोली, वाशिम, नांदेड पट्टा, लातूर पट्टा, त्याचबरोबर चंद्रपूर, गोंदिया, सरळ सरळ सांगायचं म्हटलं तर संपूर्णतः खानदेश, संपूर्णतः पश्चिम महाराष्ट्र, संपूर्णतः मराठवाडा, एकंदरीत नव्वद टक्के महाराष्ट्र परत एकदा अलर्टवरती येतोय सत्तावीस तारखेला.
हां, हां. हां.
आणि सव्वीस तारखेला मराठवाडा आणि विदर्भ हा ऐंशी टक्के अलर्टवरती येतोय आणि दुसऱ्या दिवशी तो नव्वद ते पंच्याण्णव टक्केवरती व्याप्ती जाते.
हं.
आणि दोन तीन दिवस का होईना ह्या मराठवाडा विदर्भाला परत धोके आहेत, पल परत अलर्ट्स आहेत. आणि विषय असा येतोय ना की ज्या शेतकऱ्यांचं शेततळं, तो विषय परत घ्यायलो मी, शेततळं भरलेलं असेल किंवा साठ टक्केच्या सत्तर टक्केच्या वरती असेल तर ते सत्तर आणि साठ टक्केवरती आणून ठेवा, कारण की अलर्ट्समध्ये कधी तळं भरून उलटू शकतं याचं सांगता देखील येत नाहीये. नदीकाठच्या शेतकऱ्यांना परत सत्तावीस तारखेला म्हणजे त्या बहात्तर तासामध्ये परत अलर्ट्स आहेत. त्या अलर्टचं पालन करा. रोज पाहतोय आपण बातम्यामध्ये अनेक ठिकाणी अतिशय भयंकर दृश्य दिसतंय, त्या गोष्टी घडू नये म्हणून हे अलर्ट्स आहेत. निसर्गाची जी काही प्रक्रिया आहे ती पूर्णपणे महाप्रलयाच्या दृष्टिकोनातून दिसते आहे. जो शब्द आपण मागील काही वर्षापूर्वी दिला होता, लोक त्याला हसले होते, पण ह्या वर्षी आहे.
हो.
आणि ज्या भागामध्ये नंदुरबार सारख्या ठिकाणी पाण्याची कमतरता आहे, ते लोक अजूनही टोमणे मारतायत की आम्हाला थेंब नाही, चुकलाय अंदाज. ठीक आहे, अंदाज चुकलाय, पण एक शब्द मी दीड महिन्यापूर्वी दिला होता, तो पुन्हा एका महिन्यापूर्वी दिला होता की महाराष्ट्रातला असा एकही भाग राहणार नाही तो पावसाला कदरल्याशिवाय राहणार नाहीये.
हां हां.
त्यामुळे नंदुरबारकरांना थोडं धीराने घ्या, सध्या सुखाने आहात. ज्यांना पाऊस कमी ते शेतकरी सुखी, हे पण मागे बोललेलो होतो.
हो हो.
तर तुम्ही सुखी आहात सध्या, पण सत्तावीस अठ्ठावीसला तुमची इच्छा पूर्ण झाल्याशिवाय राहणार नाहीये नंदुरबारकडचं, खानदेशकरांचा भाग.
बरोबर आहे. हां.
आणि एकंदरीत चक्रीवादळाबद्दल जर स्पष्ट सांगायचं म्हटलं तर हे पहिला चक्रीवादळाचा पाऊस जो आहे तो सव्वीस तारखेला, जसं सांगितलं सुरुवातीला मी तुम्हाला तारखेनुसार तशा पद्धतीनं आहे आणि सत्तावीस अठ्ठावीसला ह्या सायक्लॉनिक सिस्टीमचा पहिला प्रभाव नाशिक क्षेत्रापर्यंत आहे. त्यामुळे नाशिक क्षेत्रातल्या शेतकऱ्यांना मी अठ्ठावीस तारखेपर्यंत कांदा बियाणं किंवा इतर कुठलेही कामं करण्याचा सल्ला अजिबात दिला नव्हता.
बरोबर आहे.
त्यामुळे ही परिस्थिती दुसरं सायक्लॉनिक सिस्टीम देखील बनण्याचा अंदाज आहे, तोही बंगालच्या उपसागरामध्येच. म्हणजे हे चक्रीवादळ संपत नाही की दुसरं संकट देखील उभारतंय. त्याची तारीख दोन ऑक्टोबरच्या आसपास आहे, पण मित्रांनो त्याची दिशा अजून ठरलेली नाहीये, कारण की ह्या चक्रीवादळाने त्याची दिशा ठरणार आहे. ज्यावेळेस हे चक्रीवादळ शांत होईल त्यावेळेसच त्याची दिशा ठरेल. जर दुसरी दिशा जर ठरली आपल्या महाराष्ट्राकडे किंवा एम पीकडे, नक्कीच महाराष्ट्राचा कुठला ना कुठला तरी भाग तो परत एकदा झोडपण्याच्या अंदाजावरती दिसतोय. त्यामुळे प्रत्येक गोष्टीकडे, प्रत्येक अलर्ट्सकडे Sachin Thakare two point झिरोवरती त्याच्या अलर्टचा पूर्ण पूर्णपणे आपण संदेश दिला जाईल, तोही चार दिवस अगोदर, पाच दिवस अगोदर अशा प्रकारे. त्यामुळे एक विनंती आहे, तुम्हाला काय महत्त्वाच्या गोष्टी जाणून घ्यायच्या त्या कमेंटमध्ये आवर्जून करा.
बरोबर.
सचिन सरांनाही सल्ला देतोय की त्यांच्या प्रश्नांचं उत्तर घेण्यासाठी दुसरा व्हिडिओसुद्धा बनवा. आणि एक लक्षात घ्या, पाऊस आता थोडी गुड न्यूजच्या रडारवरती आहे, ठीक आहे, हे अलर्ट आहेच, पण आता दोन दिवसासाठी तीन दिवसासाठी गॅप्स मिळत जाणार आहे ऑक्टोबर महिन्यात सुद्धा, चार चार पाच पाच दिवसात सुद्धा गॅप्स मिळत जाणार आहे ऑक्टोबरमध्ये सुद्धा. आता एकच प्रश्न पडला असेल की कायमचा कधी जाईल. मित्रांनो, मागे सुद्धा रेकॉर्डिंग दिली मी सचिन ठाकरे या चॅनलवरती की पावसाचं प्रमाण जे आहे कायमचं जर म्हणलं तर दिवाळीपर्यंत टिकून आहे आणि उघाड म्हणलं तर पुढच्या महिन्यामध्ये सहा सात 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 पाच पाच दिवसाच्या उघाडी ह्या साहजिकच मिळणार आहे.
बरोबर आहे सर.
ठीक आहे.
तर सर हे जे तुम्ही पाऊस सांगत आहात याचा प्रभाव कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये जास्त राहण्याची शक्यता आहे?
हा जो सत्तावीस अठ्ठावीस आहे ना, सव्वीस सत्तावीसला, हे बघा तारखेनुसार जिल्हे वेगवेगळे आहेत.
हां. हो.
सव्वीस सत्ता सव्वीसला मराठवाड्यातले जवळपास नाही म्हटलं तरी सर्व जिल्हे आहेत. सर्वदूरचे अलर्ट त्या सव्वीस तारखेला नाही आहे, पण आहेच. नांदेड असेल, हिंग परत आपला प्रभाव दाखवतो त्यामध्ये यवतमाळसुद्धा आहे.
हां हां.
चंद्रपूर गोंदियाला ह्या सव्वीस तारखेला पहिल्या दिवशी नागपूरसह जास्त अतिवृष्टीचा इशारा आहे आणि सत्तावीसला तुम्ही कुठलाच भाग सोडणार नाही अशी परिस्थिती दिसते. कमी किंवा जास्त प्रमाणात पण सगळेच भाग दिसतात त्या मॉडेलनुसार. आणि